तर मित्रांनो, आत्ताच आपण मनदेव इथे पकडलेल्या भारतीय दगडी अजगराला नैसर्गिक अधिवासात निसर्गमुक्त करण्यासाठी आलो आहे. त्याची वन विभागामध्ये नोंद केलेली आहे आणि आपण याला निसर्गमुक्त करण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता भारतीय दगडी अज अजगर जवळपास चार ते पाच फुटाचा हा साप आहे. अतिशय सुंदर असा साप. आणि मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की कोणी सापाला मारू नका. अं, कुठेही साप आढळल्यास आमच्या हेल्पलाईन नंबर एम एच एकोणतीसच्या हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न शहात्तर सोळा यावर कॉल करून तुम्ही वन्यजीव वाचवू शकता. सगळ्यांनी वन्यजीव वाचवण्यासाठी सहकार्य करावे. वनविभागाच्या मदतीने जास्तीत जास्त वन्यजीवांना जीवदान देण्याचे काम एम एच एकोणतीस Helping Hands संस्था करीत आहे आणि यानंतरही करत राहील. तरी सर्वांनी सर्वां सर्व नागरिकांनी यामध्ये सहकार्य करावे ही विनंती. तर आपण या सापाला नैसर्गिक अधिवासात निसर्गमुक्त करत आहोत. तुम्ही पाहू शकता, नैसर्गिक अधिवासात निसर्गमुक्त करत आहे. तुम्ही पाहू शकता भारतीय दगडी अजगर. अतिशय सुंदर अशा वातावरणात निसर्गमुक्त.